नमस्कार मित्रांनो, Tejavi vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे रामनवमी. आम्ही चाललो आहे राम मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. Nashik च्या काळाराम मंदिरात हाऊसफुल गर्दी आहे, रांगाच रांगा आहे, एकदम लांबपर्यंत आहे.
आम्हाला पहिले वाटलं की गर्दी.
हा, नेहमी जिकडनं असतं तिकडनं नव्हती रांग यावेळेस. दक्षिण दरवाजा.
श्रीराम जय जय राम. वर कलश दिसतोय मंदिराचा.
मंदिराचा कळस दिसतोय इकडनं. लांबच लांब रांगा लागल्या. अरे बापरे, किती मोठी लाईन आहे. कळस दिसतोय इथनं. इथपर्यंत लाईन आहे. रामचंद्रांचं दर्शन घेऊ आम्ही आज आलोय सांडव्यावरच्या देवीच्या दर्शनाला.
भैरव महाराजांची आरती चालू आहे इथं. श्री काल भैरवाय नमः. शंकर मंदिराचा कळस आहे हा, नारो शंकराचं मंदिर आहे इथं. सांडव्यावरची देवी आणि इथं कालभैरव महाराज. गंगा गोदावरी पटांगण.
दीपमाळ प्रज्वलित केली आहे. किती दिवसांनी आला
कलर भरले लावलेले बघ.
तसे रांगोळी त्यांनी पहिले.
समोरचा गोराराम मंदिर आहे, मागे काळाराम मंदिर, गोरे राम,
गोरे राम मंदिर, गोदा घाटावर खूप सारे मंदिर आहे.
काळाराम आणि गोराराम, खूप मंदिर आहे इथं.
चालत असं
दुतोंड्या मारुती मंदिरच मंदिर आहे इकडं. इकडं भजन चालू आहे, कार्यक्रम आहे काहीतरी.
साईची पालखी ते हे हरिनाम सप्ताह बसलाय वाटतं इथे.
यशवंतराव महाराज पटांगण आणि मंदिर त्यांचं आहे. अखंड हरिनाम सप्ताह. दगडी पायऱ्या आहे सर्व. गोरे राम मंदिर, गोराराम मंदिर, सॉरी गोराराम मंदिर.
इकडे हनुमान दीपांची
छान रांगोळी काढलेली, सुबक रांगोळी.
गोरेराम मंदिरामध्ये प्राचीन गोरेराम मंदिर. महालक्ष्मी आणि शीतला माता.
हॉटेल. आणि हे व्हाईट काय संगमरवरी का?
संगमरवरीच्या मूर्ती आहे ह्या सर्व, त्याच्यामुळे हे गोराराम मंदिर आहे आणि काळाराम मंदिर हे काळ्या पाषाणात बनवलेलं आहे.
आणि तिकडे काळपाषाण
काळ्या पाषाणातल्या मूर्त्या आहेत त्या सर्व, त्याच्यामुळे ते काळाराम मंदिर. छान दर्शन झालं. काळाराम मंदिरात खूप गर्दी होती.
खूप प्रचंड गर्दी होती, बापरे. पीसफुल वाटतं एकदम छान मस्त. इकडे
एक्झॅक्ट समोर काळाराम मंदिर आहे. इकडे गोराराम मंदिर, मध्ये नदी आणि काळाराम मंदिर. एकच लाईनीत आहे दोन्ही मंदिर आहे बरं का.
स्ट्रेट असे ना.
गोराराम आणि तिकडे काळाराम मंदिर. ह्या झाडांच्या मागे मंदिराचं काम चाललंय इकडं. नदी परिसर, गोदावरी नदीचा परिसर. पाणी बंद केले वाटतं, पाणी साचले ना, वास येतोय खूप पाण्याचा. दिसत पण नाही ते फुटाने.
शेंगदाणे फुटाणे.
खूप शांत वाटतं, दिवसभराचा स्ट्रेस निघून जातो डायरेक्ट इथं आल्यावरती.
गंगा आरती पण होते इथे. तर आपण येऊ एक दिवस मस्त आरतीला.
गंगा आरतीचा व्हिडिओ बनवू एखाद्या वेळेस आलो की. लवकर लवकर यावं लागतं, 6:30 वाजताच. खूप गर्दी असते कारण. इथे गोरेराम मंदिर आहे. एकदम काय राम मंदिरच आहे, कपालेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला आहे.